नमस्कार मित्रांनो, आपण आता बनवतोय मसाला डोसा रेसिपी. तर तुम्हाला ते मसाला डोसा बनवण्यासाठी काय काय म्हणजे साहित्य लागतं मी ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे डोसा बनवण्यासाठी मी डोसा पीठ तयार करून केलेला आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलं आहे तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ. ती मी रात्री भिजवून ठेवली होती काल रात्री. आणि परत त्याच्यामध्ये एक कप पोहे घेतलेले आहे. आणि तिन्ही पदार्थ डाळ, पोहे आणि तांदूळ हे तिन्ही पदार्थ मी रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. आणि नंतर मग सकाळी ते मी मिक्सरमध्ये वाटून घेतले. एकदम बारीक त्याचा एकदम आटा बनवला मिक्सरमध्ये. आणि आता
नंतर पण दाखवा सगळं खाताना बिताना चटणी
सकाळी वाटून घेतला त्या मिक्सरमध्ये एकदम चांगला व्यवस्थित एकदम आटा बनवला बघा.
त्यात मीठ टाकलं थोडंसं.
आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. बघ कसा एकदम बनलेला आहे डोशाचं पीठ. डोसा बनवणार आहोत आता. संध्याकाळ आहे, रात्र आहे, म्हणजे रात्रीचं डोसा बनवणार आहे आता. त्याला बघा, काल रात्री मी तांदूळ भिजवून घेतले आणि सकाळी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, वाटून घेतले, त्याचा आटा बनवला. आणि आता संध्याकाळी त्यात पण डोसे बनवणार आहोत आता. तर चला आपण बनवायला आता सुरुवात करूया.
कांदा मिरची
आणि आता आपल्याला आता बटाट्याची भाजी बनवायची आहे डोश्यामध्ये टाकायला, तर तो मसाला डोसा होईल, नाही तर साधा डोसा होईल तो. तर त्याच्यासाठी मी भाजी बनवण्यासाठी घेतली बटाटे घेतले चार धन आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये थोडे
कांदा मिरची जिरा मोहरी
फोडणीसाठी कांदा, मिरची, जिरा, राय हे सर्व पदार्थ घेतलेले आहेत. आणि लाल मिरची
बीट
फोडणीसाठी. आणि मी गाजर घेतलेलं आहे त्याच्या पिसून बारीक. तुम्हाला पण गाजर नसेल आवडत तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल,
गाजर गाजर नाही बीट आहे. हे उलटू ना.
किंवा तुम्ही बीट घेतला तरी सुद्धा चालेल, पण मी गाजर घेतलेला आहे. बघा कसा एकदम मस्त मसाला बनलेला आहे, बघू शकता तुम्ही.
तर आता आपण डोसा बनवायला सुरुवात केलेली आहे. पॅन तवा घ्यायचा, पॅन तवा गरम करत गॅसवरती ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा तेल टाकायचं आणि गॅस एकदम थोडा स्लो करून ठेवायचा.
खोलपले आणायची ती. सुटू दे.
आता आता आपण डोसा पलटी मारून घेत आहे. बघा कसा एक साईडने एकदम व्यवस्थित त्याला शिजलेला आहे आणि दुसऱ्या पण साईडने व्यवस्थित असाच वरती मसाला लावूया. आता व्यवस्थित शिजलेला आहे. थांब थांब जरा थांब. डोसा तयार झालेला आहे. आता पॅनमधून काढूया आपण. असे एकदम फर्स्ट क्लास झाले आहेत बघा डोसे, घरच्या घरी बनवलेले. तर मित्रांनो, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.